swabhimani शेतकरी संघटनेचे संस्थापक raju shetty आणि संघटनेचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांच्यातील मतभेद हे आता अगदी टोकाला गेलेत. तुपकर यांनी संघटनेच्या युवा आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दीर्घकाळ निभावली, पण आता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यामुळे स्वाभिमानीमध्ये आणखी फूट पडली. लोकसभा निवडणुकीला raju shetty आणि रविकांत तुपकर दोघांचाही पराभव झाला. पराभवातून काही शिकण्याऐवजी तुपकर आणि शेट्टी यांनी एकमेकांशी संघर्ष वाढवून घेतला. त्यामुळे आता या दोन्ही नेत्यांच्या वाटा वेगळ्या झाल्यात. पण तुपकर शेट्टी संघर्ष का पेटला, मतभेद टोकाला जाऊन का पोहोचले, याची कारणं काय हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्यासोबत चळवळीत काम केल्यानंतर raju shetty यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली. त्यांच्यासोबत सदाभाऊ खोत आणि रविकांत तुपकर यांचाही समावेश होता. शेट्टी यांच्यासोबत असताना सदाभाऊ खोत मंत्री झाले, परंतु मतभेद झाल्यानंतर खोत यांनी स्वाभिमानीला रामराम ठोकला. भाजपशी हात मिळवणी करून पुढे रयत क्रांती संघटनेची स्थापना केली. याच काळामध्ये रविकांत तुपकर यांची व सदाभाऊ खोत यांची मैत्री वाढली. रयत क्रांतीच्या माध्यमातून विधानसभेची उमेदवारी मिळेल असं तुपकर यांना वाटत असल्याने ते स्वाभिमानीपासून बाजूला गेले होते. उमेदवारीची अपेक्षा फोल ठरल्यानं त्यांनी विधानसभा निवडणूक संपल्यानंतर पुन्हा शेट्टी यांची भेट घेऊन कोल्हापुरात घरवापसी केली होती. त्यानंतर पुढील तीन वर्ष शेट्टी आणि तुपकर यांचं ऐक्य कायम राहिलं. मात्र लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागली तसं गेल्या वर्षभरापासून दोघांतील अंतर वाढत गेलं. हे पाहून खोत यांनी तुपकर यांची भेट घेऊन पुन्हा मैत्र जागवलं. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तुपकर यांनी raju shetty यांना दहा पानी पत्र पाठवून अनेक प्रश्न उपस्थित करताना नाराजीचं दर्शन घडवलं होतं. पुण्यामध्ये पक्षाच्या शिस्त पालन समितीमध्ये हा विषय गाजला होता. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी तुपकरांना फटकारलंही होतं. त्यावेळी हे पेल्यातील वादळ लवकरच संपेल असं म्हणत raju shetty यांनी सावरून घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण या वादळाचं आता फुटीमध्ये रूपांतर झालंय. रविकांत तुपकरांनी दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर महिन्यात बुलढाण्यामध्ये पंधरवड्याची एल्गार यात्रा काढली होती. तेव्हा कुठंही स्वाभिमानीचे बॅनर किंवा raju shetty यांचा फोटो नव्हता. त्यातून तुपकर यांनी शेट्टी यांच्याशी फारकत घेतल्याचे संकेत मिळाले होते. लोकसभा निवडणुकीवेळी शेट्टी तुपकर यांच्यातील वाद चिघळत गेला. raju shetty विदर्भ मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले होते तेव्हा तुपकर आंदोलनात होते. त्या आंदोलनात raju shetty यांनी सहभागी होण्याचं आवाहन तुपकर यांनी केलं होतं, पण राजू शेट्टींनी त्याकडे कानाडोळा केला. अशातच शेट्टी यांनी तुपकर यांच्या बरोबरीनं स्वाभिमानीत काम करू लागलेले प्रशांत डिक्कर यांना ताकद दिली. त्यातून दुहीची बीजे रोवली गेली. लोकसभा निवडणुकीला रविकांत तुपकरांना स्वाभिमानीनं उमेदवारी नाकारली, त्यामुळे ते अपक्ष निवडणूक लढले. हातकणंगलेमधून raju shetty तर बुलढाणा येथून तुपकर यांनी स्वबळावर नशीब आजमावलं, पण दोघांनाही पराभूत व्हावं लागलं. दोन वेळा खासदार झालेल्या raju shetty यांच्यापेक्षा रविकांत तुपकरांना अधिक मतं मिळाली होती. त्यामुळे तुपकर यांच्या समर्थकांनी आपली ताकद शेट्टींपेक्षा अधिक असल्याचा दावा समाज माध्यमातून चालवला होता. त्यातून या दोघांतील मतभेद आणखी टोकाला गेले. परिणामी पुण्यात झालेल्या स्वाभिमानीच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी रविकांत तुपकर यांना स्वाभिमानीतून बाहेरचा रस्ता दाखवला असल्याचं घोषित केलं. आता raju shetty हे राज्यामध्ये शेतकरी नेते व इतर काही संघटनांना सोबत घेऊन जाण्याच्या तयारीमध्ये आहेत, तर रविकांत तुपकर यांनी हकालपट्टीनंतर आपली भूमिका स्पष्ट करून नवीन पक्ष काढत महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची घोषणा केली आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रविकांत तुपकर पंचवीस जागा लढवणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पुण्यातील कार्यकर्ता बैठकीत तुपकरांनी ही घोषणा केली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते सहा जागा लढवणार आहेत, तर लवकरच राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करणार असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. त्यामुळे raju shetty आणि रविकांत तुपकर यांचा मार्ग आता आणखी काटेरी बनलाय. तुम्हाला raju shetty आणि रविकांत तुपकर यांच्या भूमिकांविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For The People ला यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब, लाईक व फॉलो करायला विसरू नका.